मंडळी राम राम. काय चाललं तुम्हाला? बरं शे ना? आज पोळा ना सण शे आणि पोळा ना सण आपले साजरा करणा शे जोरात. त्यानामुळे मी सकाळी 6:30 वाजताच उठी गऊ आणि 6:30 वाजताच शेणपाणी आवरायला सुरुवात कर दिदी ना भाऊ. कारण माणूस सकाळी 6:30 वाजता येऊ शकत नाही. मग म्हटलं मालिश करणं पडे ते. मग लटकनू ना, पण म्हणता जरासा हात उचलनाच पडे. मग मी हात उचली गिदा ना भाऊ. म्हणजे पोळा म्हणजे शेतकरीसना महत्वना सण बरं का. पोळा, बैल हा एक वेगळाच आनंद राहस हो. या दिवसनी अक्षरशः काही शेतकरी वर्ग वाट पाहत राहतस. त्यानापैकी मी एक शे. एक वेगळीच मजा राहस त्या दिवस, एक वेगळाच आनंद राहस, नाही का? मग काय, आम्ही हळूहळू हळू शेणपाणी आवरी गिदं आणि पुढला तयारीले लागू ना भाऊ. जरा झाडी झुडी मस्त स्वच्छ करी गिदं ना शेणपाणी. मग आई पाहते बरं, त्यांना असे शे हिरवा चारा खावा म्हैस, त्यांना म्हैस त्या बी पातळ जरासा पोट्या पाडतस. आधी आपली कुटी बी सडी जायला होती. अहो आपला खत ना गण शे. मंडळी, मी तुमले आपलं वालं उळे दकाडस बरं का, लाल कांदानं. कस काय शे सांगा बरं. या पाणीमुळे थोडंसं पिवळं मार राय ना होते, पाणीमुळे जरासा हे होई राय ना. बाकी उळे एकच नंबर शे बरं का मंडळी. व्हिडिओमा थोडंसं पातळ दकाय तुमले, पण उळे बाकी क्वालिटीने शे बरं का मंडळी. मग काय उळे बिळे पाय गिदा आपण चांगला पैकी. मग तवशा मग अनिल दादा ई लागा ना. अनिल दादा जरा बैलले घाबरस. मग अनिल दादा म्हणे, "दादा तुम्हीच धरा तो बैल." मग धरा ना भाऊ मी. मग लाया ना अनिल दादानी गस ना चांगला साबू लायसन. मग यंदा जोडी चेंज जायला होती मंडळी. ते आपला पहिला बैल जरा म्हातारा वय जायला होतात. मग बैलनी बी किक मारी ना अनिल दादा घाबरी ग्या ना भाऊ. अनिल दादा म्हणतं, "घाबरू नको रे नाना." गस म्हणतं, कसं कसं टेन्शन घ्यावा नाही म्हणतं. मग काय गाव तो बैल दुवाय ग्या, दुसरा बैल गिदा मग अनिल भाऊनी, आव जरा शांत गडी शे. मग गडीन मस्त साबू बिबू चोळी गिदा ना.
भलता भारी वाटे ते. ते असे शे मंडळी, आपला कोयडा चारा सरी जायेल शे आणि हिरवा चारा बी नाही. त्या बिचारा पोटाडा चरतस बरा माठा. ते बांधस ना काही गवत बिवत गी आपू. तुम्ही म्हणशात की बैल बुक्या शे. मग शंभू दादा म्हणे, "पप्पा, मला काहीतरी घ्यायचं" म्हणे खायला. तो कदाळा मागे लागेल होता, मग त्याला गाडीवर बसाडीन मी निघनू मग यशवंतनगरकडे आपला.
व्हिडिओ झाला का?
मग यशवंतनगरमा पोचल्यावर मग बाळासाहेबना दुकानकडे वनू. बाळासाहेबना दुकान बी एक शटर वापरतं. मग म्हटलं, "का हो, का बरं आज लवकर? तुम्ही लवकर ई लागात" म्हणे. मग लगेच यशूने उघाड ना.
यशूकडे आलो आम्ही.
पण आमना शंभू दादाला दुसरा दुकानमा जाणं होतं, तो काय ऐकणार नाही. मग आम्ही या वहिनी त्यासना दुकानमा वनूत ना भाऊ.
वहिनींकडं. मग आमचा शंभू दादा आता पैसे काढतो इथून.
बापरे. अरे काय रे, निघताय का नाही ते?
नाही.
मी काढून देऊ का?
हो.
हा म्हटलं. ए भाऊ, पैसेच नाही ना दादा.
कुठं पडले?
नाही, पैसेच नाही.
कुठं पडले?
आहे इथे, आहे इथे, आहे इथे, आहे इथे, आहे इथे.
इथं, इथं.
हा, तिथे. हा, हा, हा. पडशील बरं का?
मग वहिनी त्यासले मग काय काय लागत द्या ते आमना भाऊले. आमना भाऊ भलता आटी शे हो मंडळी.
अजून हा, धर, ये दोन धर.
ते काका काय देते नाही, ते कंजूस आहे.
अजून एक.
अगं थांब ना जराशी, देईल ना मी पैसे.
चार आणि पाच झाले ना. आता एक
गणपती तर उठू दे.
मग काय, आम्ही घर वनूत. घर आता बैल बांधेल होतात मस्त. मग अनिल दादा बी न्यारी करायला जायला होतात. मग मी तवशामा म्हटलं,
आटे दोन नाता होत्यात ना आटे?
मग म्हटलं पहिले नाता टाकी घेऊत, कारण नंतर शिंगडासले कलर माराय घ्या का मंडळी. मग ते बैल जरा नाता टाकायला नाटक करत पुरं ते कलर ना कलर न जास्ती. हाऊ गडी जरा नातले कच्चा होता आणि कडक बैल शे जरासा. त्याना काही शिंगडा बांधाय ना नाहीत म्हणून तो राहता एककडे वडीसन. मग थोडा आहे मी तशा तर वडीलन त्या वनात, मग वडीलन त्यासनी शिंगडा बिंगडा बांधिद. मग मी नात बवाड गी ना. मग हाऊ दुसरा गडी वना भो. हाऊ गडी जरा शांत शे, पण हाऊ बी नातले कच्चा शे जरासा. पहिले यानं शिंगडं बांधी गिदन, मग नात टाकी गिदी मी.
असे काम शे मंडळी, आमना पोळा शे, आमना सर्जा राजाना पोळा. सर्जा राजाना पोळा शे आमना.
मग काय गिदन नात टाकी सर.
पाहते बरं मंडळी, तुमले आपला ब्लॉग आवडतस का नाही हो?
पप्पा इकडे.
आपला सबस्क्रायबर का बरं वाढी नाही राहणार आणि लाईक बी येत नाही, कमेंट कमी येतीस. हां, तुमना एंटरटेनमेंट करताच मी ब्लॉग बनाडसो. मग मी लाया ना शिंगडा तास न भाऊ, जरा जरा साफ करी घेत म्हणतं, कलर मारा पुरता, जास्त तासामा मजा नाही.
खालून ये, असं खाली कर मग.
थोडं वर जे माटड मुटड असले ते खंदी राहतस ना.
इकडे कर.
त्यांना मी गिरा मग किस काढीसन मस्त. आपला नख कशा नेल पॉलिश लावा ना, पहिले साफ करी घेतस. मी आमना बछडा बटात ना आटे नाश्ता करत. आणि मग इकडे अनिल दादानी लाय ना भाऊ कलर मारणं, तो बी लागा नेरी करीसन. आप्पा दादा ना अनिल दादा चालू होतं कलरनं काम. म्हटलं थांबा, मी जरा गवत बिवत काढी आणस गडाव बैलसले. मग मी तथा बांदडा जामलाल निंगो कचका बन गवत घेऊन ना मी बी मग. हाव दुसरा बैल मग याले बी चांगला कलर मारी गिदा ना भाऊ. गडी जरा शांत शे बा, जास्त त्यानं वन वन नाही शे. यंदा आपल्याकडे एकच माणूस शे कामले, मांगला साल तीन माणसं होतात मंडळी. पहा ते कलर मारा गया, हाव गडी बटा डोकं टेकीन. मग यातले चारा बिरा टाकी दिला गवत. हाव तुला तटपात वडी की जाणार. मग काय आता बी वडील आणि त्या काही पोरं राहणार फुगा फुगाडी सर, काकड्या काही फुगा काही म्हणा अवतार मस्त करा बघ्या मंडळी, श्रावणच चालू शे. मग काय झुला काढ्यात ना भाऊनी, त्या जरा उन्हात टाक दे भाऊ म्हणतं. मग लायात ना आम्ही झुला घालण्या. पहा ते नवरदेव कशा धकातस. ओ गडी जरा कडक शे. मग हाव गडी पहिले बांधी गिदा आम्ही.
मग गावात जाणार. बाबा नारळ फोडून घ्या, नारळ. ही ठिकाणी शंभरला घेता, हा? हे पहिले अगोदर दिवा बैल निघणार त्याला गेले.
मग काढ्यात ना भाऊ काकड्या गडीनी. अरे अनिल दादानं काम छे बरं काय डिझाईन काय बनाय टाकाय तो त्यांना भरोसा नाही. त्याले म्हणत आई काकडीच ना दुकान टाक दे गडा भाऊ तू. त्यानी शिगडासपेक्षा उपचा त्या काकड्या कर टाक्यात.
कृष्णा, पकडना. ओय, पकडना कॅमेरा.
मग काय एक बैल तर उई घ्या, मग आता दुसराला गिदा ना भाऊ काकडे लावायला. मग अनिल दादा म्हणतो या काकड्या टिकाडते तो खरं भाऊ म्हणतो. बैल पाहते कशा काय राहणार मंडळी. अहो गडी पाहते आखी आली तो बोलता ब्याई राहता हो मांगेच ताणी राहता. मग म्हटलं चला गडा आपण पोटक काढी घेऊ जरासा आपला बैलच सगळे. वडील आणि त्या काही आईसाहेब उभी काही भाऊ उभा राहणार आता. मग म्हटलं चला पुरी फॅमिली नाच फोटो काढी घेऊ भाऊ. मग काढा ना आम्ही. साडे भाऊ, साडे. बरं का आता
वरती हात करून घ्या ना, वरती हात करा.
फोटो काढताना आमना एक एक ना फटीकडा वाजा लागत ना सर्जा राजाना. मग अनिल दादानी बी फोटो काढी गिदा ना भाऊ. त्या बैलनी चालू चालू काकड्या उडाय दिल्यात भाऊ. मग त्यासले म्हणतो "ए भाऊ मना राही का रे फोटो." मग मी बी आप चेडी माझ फोटो काढी गिदा ना भाऊ. चला म्हणतो काय अडचण नाही. मग डळात ना भाऊ गडी यशवंत नगरकडे मारुतीना मंदिरकडे ती गाडी. मग काय पाणी माल आले नीटच निघणार ना भाऊ, दणक्या मारतच त्या बी. मग मी सौम्याताईले म्हणतो सौम्याताई चल आपण बी पाहियोत म्हटलं तिथली गंमत. मग सौम्याताई पण ना गाडीवर त्या पाणी ना कोपराले पोची घेतात ना. आई बा मंडळी मीन सौम्याताई मग पोचनूत ना भाऊ आमना यशवनगरमा मारुतीना मंदिर पा बैल. अरे
मी म्हणतो का बैलच भाऊ.
मग आपला बी बैल ही लागत ना भाऊ जुला घालेल. एक नंबर तर काय ना भाऊ आपली बी जोडी. मग
तुम्ही इथेच थांबा.
अनिल बोलता ब्यास आमना बैलसले मागला वरचेले त्याले कनी बैलनी उचली टाकी देन तो भाऊ त्याला म्हणे. मग काय आपली जोडी पिरायनी ना भाऊ.
इकडे बघा.
हाय आमना शिवारण्या जोड्याच्यात भाऊ पाई घ्या. काही जोड्या आखी मागे ते हिरान द्यात भाऊ. I I photo बिटो काढी घेतात ना मग सरासनी मस्त पैकी. चला म्हणे मग आता घरकडे डोळत भाऊ म्हणे. मग निघनात ना भाऊ.
चार्जिंग जामोच्यानी. ये राम राम हो. राम राम ये.
हा, काढा, काढा,
बैल मला.
हा, काही नाही होणार.
शिंगडं घाल दी मागल रे.
पप्पी की ना तो. इकडे आमना कृष्णा काही सौम्या ताई शंभू दादा बी लागा होता ना बाबा बरोबर मग.
इकडे मोकळा उभा राहा.
मग बैल जोडी निघली ना भाऊ. मग लगे पूजाले सुरुवात ना भाऊ यशवंत नगरमा. मग इकडे पोरं बी बाबा त्यासना संगे मस्त देवना पाय पडी घेणार ना. मग एक एक होणार ना भाऊ. कुद्या मारतच सौम्या ताई काही शंभू दादा. मग बैल घर होणार भाऊ. मग काय आई साहेबनी पूजा काही ना भाऊ बैलसनी. लगेच पुरणपोळीना निवद दी देता. एकदम भारी ना बैलसले बोलता आवडणं बरं का मंडळी. मग अनिल दादाले मस्त पैकी ववाळणी. मग राहील साहेब आम्ही बी पूजा करी गेली ना भाऊ मग जोडी सहित. मग आमनी पूजा होई गई.
चाल ग. मग आमना मोठा भाऊ भाऊजाईनी पूजा करी गिदी ना. मंडळी, तुमले आज ना ब्लॉग कशा वाटना बरं? आज ना बैल पोळा ना ब्लॉग जर आवडना होई तर लाईक करा, चॅनलवर नवीन होशात तर सबस्क्राईब करा. चालय मंडळी मग, राम राम.